आई ग, दुखायला लागलाय लय पाय, आता काय करू? एक काम करते, ह्यांना फोन करते. फोन पण उचलना झालेत आता. इथं लावते. अरे ह्यो माणूस पिऊन पडला का काही, फोन बी उचलना झालाय. आता कुणाला बोलू? काम करते, हा त्याला फोन लावते. हॅलो.
हॅलो.
हॅलो, अरे कुठे आहे रे तू?
बोल की.
अरे इथं इकडे ये ना जरा, माझा पाय मुरगळाय, मला उठायला पण येईना झालंय.
काय पाय मुरगळला?
अरे हो तर.
कसं मुरगळला?
अरे चालत येत होती, चालताना ठेस लागली.
होय का?
हा.
बर बर, कुठं आहे तू? तू कुठं आहेस?
ती आंब्याचं झाड नाही का मोठं?
हा.
हा तिथंच आहे, तिथंच बसले.
तिथं आहे होय?
हो.
बर बर बर, मी आलोच आलोच.
हा लवकर ये जरा.
हा.
आई ग, कधी यायचं बाबा. अरे ये की लवकर, किती वेळ झाला.
कसं काय, काय झालं?
हे बघ.
अरे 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 अरे, कसं काय, काय झालं?
आई ग, अरे चालताना पाय ठेस गळा,
हा, लय दुखते काय?
लय दुखायला लागला. अरे अरे काय माहिती, त्यालाच फोन करते, फोन बी उचलना झालाय.
ते कुठे गेला पेदाड? अरे काय लागा दळभद्री सायला काही.
मग काय तर.
अरे कुठं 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 झालं?
अरे रे हात लावून कुठे दुखतंय.
अरे बरं चल चल.
आता चल काय, मला उठायला पण येईना, चल कुठं
आयला उठायला. बरं उठ उठ, असं असं पाय असं लंगडी लंगडी चल आता.
आता. नाही रे, मला नाही येत चालतंय बघ, मी मगासपासून उठायचा प्रयत्न करते.
अगं मग आता घरी गेलो होती आपण काहीतरी करू की त्याला. आता इथं बसून काय होणार आहे का?
आता एवढं लांब चालत जायचं का मी?
मग आता काय, आता गाडी बी नाही की इथं. काय का थांब, मित्राला फोन करतो.
आता काय करतोय?
काय बाबा
आता तुझ्या मित्र यायचे का इथं?
थांब जा आता. कसं काय पण तुला काय कळतच नाही का? काय गरज आहे का यायची? थांब जरा 5 गबस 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 बस जरा. अरे फोन का उचलला नाही रे?
अरे बाबा नाही येणार, तुझ्या मित्र कसले आहेत ते मला चांगलंच माहितीये.
बरं राहून दे, बरं चल उठ.
ते एक काम कर, ह्यांना फोन लावून बघ की उचलतात का आता.
अगं त्याला त्याला ते तर काय थांब, ते मारच खाणार आहे आज, फक्त बघतोस तो.
लय दुखतंय.
मग काय?
आयला रे लगा मला त्रास व्हायला लागला. हॅलो, अगं हे बी उचललं नाही काय? हॅलो, अगं म्हणलं उचललं असेल पण काय हे नाही.
मग हॅलो कोणाला म्हणला? ग आता काय करायचं मग काय?
लय दुखायला लागलाय बाय. बघू कुठं दुखतंय.
आ हात नको लावू, अरे लय दुखतंय.
लय दुखायला लागलाय.
मग काय?
काय रे लगा, बे कम करू आपण.
काय?
चल दवाखान्यात, दवाखान्यात.
दवाखान्यात? तरी मला चालता येईना आणि दवाखान्यात
चल चल, मी नेतो उचलून तुला. त्यो त्याला त्यो बी हो मी नेतो.
उचलून.
चल आता, तुझा दुखायला लागला ना पाय. उठ ती, हा, उठ नीट उठ, नीट नीट, हळू हळू हळू.
अरे नाही, मला पाय टाकता येणार पुढं. हे बघ लय दुखतोय. अरे बघ.
अगं थांब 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 थांब, ते राहून दे चप्पल टाक. काय लागा तसल्या काय रे लागा, दुखतंय ना?
हा मग.
अगं तुला सांगत तरी होतो मी. राहू देच बघा.
तुझ्या ए बाबा, कुठे घेऊन चालला?
असा मारतो का नाही त्याला? ए अरे थांब थांब थांब. अरे
कुठे घेऊन चालला माझ्या बायकोला? सोडाय नको. ए थांब,
ए अरे
अरे माझा
माझ्या
अरे थांब थांब, अरे
पाय,
बायकोला खाली होतो.
थांब थांब थांब
आ माझा पाय.
कुठे घेऊन पळून चाललास तू?
थांब. तिचा पाय, तिचा पाय.
कुठे सर, कुठे घेऊन चालला तर तू? कुठे घेऊन पळून चाललास?
अरे पळून कशाला जाऊ?
मग कुठे घेऊन चाललास? कुठे घेऊन चाललास?
अरे तिचा, अरे तिचा पाय बघ.
हा? काय झालं तिला? काय झालं?
अहो पाय.
पण नाटक नाटक आहे तुमचं हे सगळं.
अहो नाटक नाही.
अरे नाटक नाही, तिचा पाय.
ए सोड तिला, हात सोड तिचा, हात सोड. कुठे घेऊन चालला तू पळून?
अरे ती पडल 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 पडल.
काय पळ? ओ खात तुला. तिचा हात सोड,
अहो
अरे तुला नका.
हात सोड. ए, हात सोड तिचा.
अरे ह्याचा पाय दुखायला लागला त्याचं बघ.
हात का सोडला? काय झालं?
हे बघ, हे बघ.
काय झालं पाया तिच्या?
पाय पाय मुरगळाय माझा.
ए सोड, हात लावू नको तिला. तुझा तसा का हात सोड, सोड, सोड तिला. हात काय लावा लागला सर तू? काय लावला हात तिला? आज का कुठं चालला घेऊन तुला पळून तो?
ए ह्याला सांग बर का, लय मारीन.
अहो माझा पाय बघा की केवढं.
कुठे घेऊन चाललाय पळून? ती नको ना नाटक सांगू पायाचं.
तू सर साईडला ए चल.
अरे थांब थांब, पाय माझा.
कुठे घेऊन चाललाय पळून? ओय माझ्या समोर, माझ्या समोर घेऊन तुला आहे ना आता.
अरे काय?
सोड जीव, जीव सोड, जीव सोड लवकर, जीव सोड, जीव सोड, जीव.
अहो सोडा की त्याला.
मग कुठे घेऊन चाललाय पळून? सोड, कुठे घेऊन चाललाय पळून?
कुठे घेऊन दवाखान्यात चाललो होतो आम्ही.
मग दवाखान्यात काय झालं तुला?
पाय पाय मुरगळाय अहो माझा.
काय झालं? काय झालं? काय झालं?
अरे तिचा पाय,
काय काय झालं? घेऊन पळून चालला ना तुला ह्यो?
अहो नाही, हे बघा पाय मुरगळाय माझा
हा? अरे
अरे तिचा
दवाखान्यात.
काय लाज भीज वाटते का तुला?
पाय.
हा?
अरे जा तू तिकडे.
अरे थांब ना.
अरे अरे तक तक अरे अरे ए, कोणाचं व्हायचंय तुला?
अरे
काय ना काय झालं का सांगितलं? काय ना काय? मर
अरे मर पाय
अहो ऐका
मर इथं, मर.
मर. तुला लागा कळायला लागलं का मला बी मारा.
काय रे, काय कळ लागलं? काय कळ लागलं?
अरे तिचा पाय तू सर साईडला.
होय होय होय, नाटक करतो काय माझ्यासमोर? हा
अरे तुला कसं
अहो माझा
नाटक करतो काय?
अरे तुला कसं कळणार लागा तुझ्या
तुला काय कळतं का रे? मला नको शिकू तसलं काय.
दुखा लागलाय.
काय काय झालं?
दुखतोय पाय.
अरे तुला कळतं करायला का तिचा पाय दुखा लागलाय, मुरगळलाय.
काय काय पाय दुखायला लागला? तसलं नको शिकू. आम्ही बी केलं तसलं लहानपणी.
अहो नाही हो माझा,
पाय दुखतं म्हणून नाही उचलून न्यायचं. ते पण नाटक करायला लागले का? नाटक करायला लागले?
अहो खरंच माझा पाय
ए ए चल
होय
मुरगळलाय
चल आपण चल. ए तू जा
होय,
म्हणून मी ह्याला फोन
बाबा.
बरोबर आहे.
केला होता.
फोन केला होता मला?
मग
फोन केला का तू मिलीच काय?
तुम्हाला फोन करायला, तुम्हाला फोन करायचा होता. फोन बघितला का किती फोन केले ते? कुठे फोन? काढा बरं, काढा बरं लवकर.
अजून एक दी, अजून अजून एक दी.
माझा मोबाईल घरी राहिला.
घरी राहिला फोन,
हा
मग
घरी राहिला, घरी राहिला.
तसंच पाहिजे तुला.
तू सांगतोस ना तिला मारे, मला मला कळलं की चांगलं.
अरे येडा बिडा आहे का? तिचा पाय मोडलाय का? पाय मुरगाळला, मुरगाळला तीच काही मुरगाळलाय, मोडला
मोडला नाही, मुरगाळलाय, मुरगाळलाय पाय.
कसं काय मूर्खाला मला बोलायचं होतं की
काय? कसं
हा बघ, अजून एक वाजवू का मला बोलवायला?
दी दी, मी तर मीच देतो, मीच देतो बघ.
फोन किती केला होता तुम्हाला?
चल तू, तू चल.
अरे थांब बाबा, उठलं की सुटलं काय उचलतंय?
ए ए डांबरा सरक तिकडं. तिला नवरा आला तर मी उचलणार तिला लगेच.
हा उचल मग, उचल.
आम्ही उचलू नाही तर कसं बेनू? तुला काय करायचं रे? निघ इथून, निघ, निघ इथून, निघ निघ.
अरे अरे तिचा पाय मुरगाळला, तुला देऊ कर चापट.
लांब न बघितलं मी तर मला असं वाटलं की तू हायवेतच चाललीच उडत. हे दिसलंच नाही मला तू शेजारी.
नाही
हा हवेत
मग
दिसलं ना?
मी.
मग चल की जा, हा, जा
ए चल गा ग, तू तू येडी बिडी आहेस का ग?
अहो माझा पाय दुखतो, मला दवाखान्यात जायचंय.
जा, नको ह्यालाच डॉक्टर आहे ना, जा घेऊन
ए राम दे, चल चल तू.
अरे
जा, जा, मर तिकडे जाऊन कुठे ह्याला घेऊन मर, जा जा.
होय, इकडे हो तुम्ही, इकडे या.
नाही तू जा, तो तुझा हात लावतोय अंगाला, जायला घेऊन कुठं जायचं तिकडं.
मग तुम्हाला कळत नाही का फोन उचलायचा? फोन केल्यावर
ए ए अंगाला हात लावतोय, तुला कळू नका?
तू फोन केलता का मला? फोन केलता का? फोन केलता का मला?
तिचा पाय मुरगळलाय, तुला कळत नाही का?
अरे मला फोन करायचं कळतं का तुला? ए ए काळ्या, मला फोन करता कळतं तुला?
तुम्हाला फोन उचलायची सूद आहे का? हाय का सूद?
कधी केला का फोन?
अरे तुला माहित असतं का?
फोन कुठे आहे तुमचा? आणलाय का फोन?
ए तुला माहित असतंय का?
फोन नाही आणला ना तुम्ही, नाही तर दाखवलं असतं तुम्हाला.
हा फोन कुठे गेला
घरी मोबाईल आहे तिथं मिसकॉल पडले असतील.
फरक पडेल काय? घेणं देणंच नाही ना फरक पडायला.
नाही नाही फरक पडत, जावा तेव्हा तू त्याला फोन करून बोलत ना, तेच कळलं.
तुझ्या बायकोचा? ए ए थांब, ए अरे ए, थांब.
आधी मी तुम्हाला फोन केला होता काय?
चल पळ, खोटारडी कुठली.
तुझ्या बायकोचा पाय मुरगळलाय.
ए तू तर बोलू नका, निघ इथून, चल जा.
चल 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 तू
ना जा जा, तू बिचाऱ्यावर जा, तिकडे निघून जा.
जायला पाहिजे.
जा.
हा गो पाय
हा तसंच पाहिजे तुला. तुझ्या बायकोचा पाय मुरगळला का तुला कसं कळणार राहिला का? हा तुला अक्कल आहे का अक्कल?
नाही अक्कलच नाही आम्हाला, नाही अक्कल नाही तुला, लय दिली देवानं.
नाही ना, त्यांना दारू पिले काय सूद तरी आहे का बायकोला काय झालं काय नाही ते?
ए अग त्याला नाही, तुला तर आहे ना. चल की मग, दुखतंय ना पाय?
तुम्ही येणार की नाही दवाखान्यात घेऊन?
अरे तू ह्याला घेऊन गेलती नाही, आता ह्यालाच घेऊन जा, ह्यालाच घेऊन जा, कुठं जायची तिकडं, आम्हाला काम ते कळतच नाही.
तुम्हाला तर काळजीच नाही ना, बायकोची काळजीच नाही.
हा मार मार, तू मार, तू मार निसती मला, मार मार
अरे तो मला का मारतोय? तू त्याला मारती, तो मला मारतोय.
मला काय माहित तुला का मारतोय?
मार, जा.
तू पुढे या, पुढे या.
पुढं फिडा नाही चाललो मी माझ्या माझ्या वाटेनं.
तुझी ना होय.
तू बी आता माझ्या वाटेला माग माग यायचं नाही.
ए मी जाऊ का? मी जाऊ का माझं मी?
तू जा ज्या वाटेसोबत माझी, मी बघतो कुठं जायचं तिकडं. घरी जर आली ना,
कुठं जाणार रे तू? कुठं जाणार? अगे येणार मी घरी, काय करणार तू?
काय काय संबंध घरी यायचा?
येणार मी घरी, माझं पण घर आहे, माझं बी घर आहे,
संबंध काय? कुठलं घर तुझं?
ए
माझं बी घर आहे,
कुठलं घर तुझं?
ओ साडू,
माझं बी घर आहे. कोण सांगतो मग?
घरी यायचं नाही,
ए
येणार मी, येणार. तू बोट करून मला बोलायचं ना,
नाही मामाचा पोरगा आहे ना तुझा, मामाच्या पोरासोबत ती तिकडे तिकडे जायचं.
ते माझं मी बघेन, मी घरी येणार, येणार.
हा बघायचं सांगतोय ना मी तुला,
मी नाही ऐकत तुझं, मी
ओ साडू,
जायचं तिकडं, जा,
ऐकतच नाही तुझं.
ओ ओ ओ
आम्हाला काय करायचं तू
निघून जावा,
साडू, साडू,
नको सांगू.
निघून जावा.
ओ माझं.
असं तुला दोन्हीने बघितलं तर
अरे काय का तुला लागा खरंच अक्कल नाही खरं? हा
ए तुला गबास म्हणल्या काय? आता डोक्याची शिर हाल नको बघ.
शिर
गबास म्हणले तू जा, जिकडं जायचं तिकडं जा.
तू नको सांगू मला कुठं जायचं आणि कुठं नाही ते काय.
हा नाही सांगत तुला मी, जातो जातो जातो, जा जा जा.
हा निघ तू मग, जा. आम्ही जाऊ कुठं जायचं तिकडे जाऊ. हा जा.
अरे सर चल.
चल आता काय झालं, चाललोय ना आम्ही.
काय लागा गाव गावकडं सावा.